ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे Annapurna by Kavita Nehare या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत असे काहीतरी जे फक्त चवीसाठीच नाही तर आरोग्यासाठी देखील सोन्याहून पिवळं आहे, कच्च्या हळदीचे Lonche. आपल्या आज्यांचे काळ जेव्हा औषधं कमी आणि घरगुती उपाय जास्त, तेव्हा हळद ही एक अशी उपाय कितीदा उपयोगी पडायचा आणि हीच ती कच्ची हळद शुद्ध ताजी जमिनीचा सुगंध घेऊन आलेली. कच्च्या हळदीचे हे Lonche चविष्ट तर असतेच, पण त्याचे फायदे अरे वा, रोज एक चमचा खाल्लं ना तर शरीर आतून चमकू लागतं. याचे बेनिफिट्स आहे, शरीरातील सूज कमी करते, रोग प्रतिकारशक्ती वाढवते, स्किनला नैसर्गिक ग्लो देते, पचन चांगलं ठेवते, सांधेदुखीवर उपयोगी आहे, रक्तशुद्धीकरणही करते. लोणच्यासाठी कच्ची हळद निवडताना ती जास्त जुनी नसलेली, गुळगुळीत आणि ताजी घ्या. कापताना हातावर रंग लागू शकतो तर ग्लोव्ज घातलेलं तर उत्तम, पण रंग लागला तरी चिंता नाही, दूध किंवा बेसनने धुतले तर लगेच उतरतो. ह्या लोणच्यासाठी लागणारे साहित्य अगदी कमी सामग्री आहे. हळद, लिंबू, मीठ आणि ब्लॅक पेपर बस, आणि थोडंसं सेंधा नमक, कारण हे लोणचं टिकवण्याचे काम मीठच करू शकतं. हीच त्याची जादू, हीच त्याचं सिक्रेट टिप. एकदम हेल्दी आणि एकदम 5 मिनिटात तयार होणारे. चला तर आज कच्च्या हळदीचे Lonche बनवताना फक्त रेसिपीच नाही तर थोडा आरोग्याचा खजिना देखील उघडूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टिप्स, फायदे, Lonche किती दिवस टिकेल हे सगळेच सांगतेच. जर तुम्हाला हळदीचा पिवळा खजिना आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि घरगुती रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे सगळे आपण हळदी ग्रेट करून घेऊया छानपैकी. ही आपली ग्रेट करून झालेली आहे. याच्यात मी आल्याचा तुकडाही ग्रेट करून घेतला आहे. ही आपली हळदी ग्रेट म्हणजे किसून झाली आहे. तुम्ही तुकडेही कट करू शकता छोटे छोटे. आता एक छोटीशी टीप, हळद आणि लिंबाचा बॅलन्स खूप महत्त्वाचा आहे. खूप आंबटही नाही, खूप कोरडंही नाही. एकदम परफेक्ट चव येण्यासाठी मी तुम्हाला किती प्रमाण काय घालायचं ते सांगते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नाहीतर चव चुकीची होईल. ही किसून घेतलेली हळद मी एका काचेच्या जारमध्ये टाकला आहे. जार मी अगदी स्वच्छ धुवून कोरडा सुकवून ठेवला होता. तुम्ही सिरॅमिकचा जारही वापरू शकतात. याच्यामध्ये 3 ते 4 मिरच्या तुम्ही ऑप्शनल आहे, स्लाइस थोड्याशा स्लिट करून टाका, छोटे छोटे कट करून. मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि एक रेड कलरची घेतली आहे, लाल रंगाची. त्याचे स्लिट करून छान असे कट करून घेऊया. ऑप्शनल आहे, छान लागते याच्यामध्ये. थोडासा आंबट, गोड, तुरट, तिखट चव येते लोणच्याची आणि ती अगदी छान लागते यातली मिरची.
आणखी एक गोष्ट, लोणच्यामध्ये मीठ थोडंसं जास्तच असतं. ब्लॅक पेपर टाकूया थोडेसे क्रश केलेले आणि मिठामुळे लोणचं. लिंबाचा रस याच्यामध्ये ॲड करूया. पूर्णपणे हळदी त्याच्यामध्ये डीप होईल तेवढं लिंबाचा रस घेऊया. आणि हो, आजही ताजी पिवळी कच्ची हळद हातात घेत छान असा लिंबूचा रस पिळून घ्यायचा याच्यामध्ये, हळदी अगदी डीप होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर मध्ये मीठ ॲड करायचं आहे. म्हणूनच मी प्रत्येक रेसिपी अशी बनवते की जी फक्त तुमच्या पोटाला नव्हे तर मनालाही शांतता देते. झाला असतं आपलं सुंदर, सोपं आणि आरोग्याने भरलेलं कच्च्या हळदीचं लोणचं. खरं सांगू, स्वयंपाक म्हणजे फक्त रेसिपी नाही तर तो आपल्या घरचा संस्कार आहे आणि आजी, आई आणि आपण ही परंपरा आपल्याला जोडून ठेवते. म्हणूनच मी प्रत्येक रेसिपी अशी बनवते की जी फक्त तुमच्या पोटाला नव्हे तर मनालाही शांतता देते. कच्च्या हळदीच्या छोट्या चमच्यात नॅचरल ग्लो, इम्युनिटी, पचनाचे फायदे आणि आरोग्याची शिदोरी दडलेली आहे. तर मला नक्की खात्री आहे तुम्ही हे लोणचं नक्की करून बघाल. एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. तुमचा हा वेळ माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. जर रेसिपी आवडली असेल तर थोडं प्रेम लाईकमध्ये, थोडं साथ शेअरमध्ये आणि घरगुती चवीच्या सहवासासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझी प्रत्येक रेसिपी एक गोष्टीवर आधारित असते, घरची ऊब, घरची परंपरा आणि घरचं आरोग्य. मी आहे कविता नेहरे आणि तुम्ही पाहत आहात Annapurna by Kavita Nehare, घरचा स्वाद तुमच्या प्रत्येक जेवणात. पुन्हा भेटूया एक नवी चवीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.